नमस्कार, बारामती लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आलेलो आहे बारामती शहरातील बांधकाम व्यावसायिक श्री गणपतराव शिंदे यांच्याकडे.
नमस्कार. आज महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, तसंच आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्याही सगळ्या भारतीयांना हार्दिक शुभेच्छा.
मला सांगा साहेब, आता 2024ची लोकसभेची निवडणुकीचे रणधुमाळी चालू आहे. 7 तारखेला या ठिकाणी मतदानही होणार आहे. तर भारतीय नागरिकांनी मतदान करताना नक्की कोणता विचार करावा आणि नागरिकांसाठी आपण काय संदेश देण्याची इच्छा आहे?
मतदान म्हणजे लोकशाहीचा जागर, लोकशाहीचा उत्सव आणि संविधानाचा जागर. लोकांनी आपल्या भागातील सर्व कामे व्यवस्थित करून घेण्यासाठी मतदान अवश्य करून घेतलं पाहिजे. आपल्याला चांगला उमेदवार, चांगले लोक आपल्यासाठी संसदेत पाठवण्यासाठी आपण मतदान केलंच पाहिजे. मतदान करत असताना आपण शेजाऱ्यालासुद्धा व इतरांनासुद्धा मतदानाचं पावित्र्य व त्याची समजावून सांगून त्यालाही मतदान करण्यासाठी प्रोत्साहन केलं पाहिजे.
मला सांगा, उमेदवार यामध्ये लोकसभेत उमेदवारीला उभा आहेत, तर जागरूक मतदारांनी मतदान करण्यापूर्वी उमेदवाराची पारख कशी करावी, त्याच्याकडे कुठले गुण आहेत हे मतदारांनी पाहावेत?
तुम्ही विचारलेला प्रश्न हा देश पातळीवरचा आहे. संसदेमध्ये जाणारे खासदार निवडत असताना तो जो खासदार आहे तो बौद्धिकदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या सक्षम आहे का, तो आपल्या भागाचा भौगोलिक विकास करायला सक्षम आहे का, आणि तो ज्या संविधानावर आधारित लोकसभा चालू आहे किंवा संसद चालू आहे त्या संसदेचा योग्य उचित मान राखला पाहिजे, अशा उमेदवाराला तुम्ही निवडून दिलं पाहिजे.
बारामतीसारख्या प्रतिष्ठित लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या पवार विरुद्ध पवार अशी मतदान प्रक्रिया होणार आहे, तर आपण एक सामान्य बारामतीकर म्हणून याकडे तुम्ही कसे पाहता?
बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असं जे तुम्ही म्हणताय तसे आम्हाला काय वाटत नाही. पवार साहेबांनी सुरुवातीला बारामतीचा विकास केला, त्यानंतर दादांनी पण बारामतीचा भरपूर विकास केलेला आहे. त्यामध्ये सुप्रियाताईंचा पण विकास आहे आणि सुनेत्राताईंचा पण खारीचा वाटा आहे. आम्हाला असं वाटतंय की मतदारांनी विकासाचा विचार करून मतदान करायला पाहिजे. तुम्ही वेळात वेळ काढून माझे संपर्क साधल्याबद्दल धन्यवाद.
आपण बारामती लाईव्ह न्यूज चॅनलला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.